वशीकरणामध्ये आठ प्रकारचे वशीकरण आहे.
जर आपल्याला एखाद्यानं वशीकरण केलंय हे कसं कळतं आपल्याला?
त्याच्यासाठी तुमचा ऑरा चेक केला जातो. ऑरा मीन्स तुमच्या आजूबाजूला असलेली निगेटिव्हिटी किंवा पॉझिटिव्हिटी असते. अहो, साधे खडे असतात ना तुमच्या हातामध्ये जे घातलेले आहे ना, असं बघून सांगू शकते तुमच्या शरीराला काय सूट करतं.
हम्म हम्म
प्रत्येक तंत्राला, मंत्राला, शक्तीला एक मंडलाचं बंधन असतं. तुझी योनी जितकी गुप्त आहे त्याच्यापेक्षाही जास्त गुप्त तुला ठेवायची आहे ती गोष्ट म्हणजे तंत्र आहे. तंत्रविद्येला खूप मर्यादा आहे. निळावंती ग्रंथामध्ये जे लिहिलं गेलं आहे ते पशु पक्ष्यांची बोलण्याची भाषा शिकण्यासाठी केलेलं मंत्र उच्चारणाशी रिलेटेड गोष्टी आहेत.
ओके.
आणि निळावंती कादंबरी वेगळी आहे आणि निळावंती ग्रंथ वेगळा आहे.
हम्म
लोक निळावंती ग्रंथ आणि कादंबरी याच्यातला ज्यांना फरक माहित नाही ते निळावंती ग्रंथाबद्दल प्रश्न खाली येऊन विचारतात.
हम्म
रुद्र तारा उर्फ विशाल राणा उर्फ संगरूरचा रेपिस्ट, रेपिस्ट आहे तो.
<laughs>
काय त्याचं नाव? रुद्र तारा, विशाल राणा संगरूरचा, तो रेपिस्ट आहे.
रुद्रतारा. हम्म
त्याला ऑलरेडी का तो सांगतो मी आमका तंत्र विद्या आहे, तर फलाना तंत्र विद्या आहे. त्यालाच मी किती वेळा चॅलेंज केलं, समोर येऊन भेट, समोर येऊन बोल. त्याचा एक चेला, मी चेल्यांना तो उत्तर नाही देत, पण त्याचा एक चेला कोणीतरी तो आला, ही शिवलक्ष्मी सागर ऐसा हो गया वैसा हो गया, तू मेरे गुरु के बारे में बोलेगी.
हम्म
अरे बेटा साहिल, त्याच्या नावासहित त्याची हिस्ट्री जॉग्राफी माझ्याकडे.
ओके. हा.
अरे बेटा साहिल, ती तूने जो यहाँ पे जो स्ट्रिप लगाई ना ड्रग्स की, पहले वो निकाल, पता चल रहा है तू ड्रग पी के वीडियो बना रहा है. दोन दोन वर्षापूर्वी एक मुलगा होता जो किसिंग सीन आणि एम एम एस मुळे फेमस झाला होता आणि तो अचानकपणे त्याच्या अंगात महाकालीन विद्या शक्ती सगळ्या तारातंत्र आणि कौल आणि फ्युल झाला तो.
हो हो हो. हम्म
अरे तू तू तीन पोरींसोबत रेप केला, त्या तीन पोरी येऊन गेल्या. भगवान शिवशंकर ते कलेवर घेऊन फिरत होते विश्वामध्ये, हाहाकार माजला होता. त्यावेळी विष्णूंनी त्यांच्या सुदर्शन चक्राने त्याचे एक्कावन्न ठिकाणी एक्कावन्न तुकडे झाले.
हो हो हो
त्या जिथे मातेची योनी पटल गेलं पडलं त्या ठिकाणी खरं तर कामाख्या मंदिर झालं, जिथे योनीची पूजा केली.
कामाख्या.
महामंडलेश्वर एक अशी व्यक्ती असते जी धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असते. त्या व्यक्तीचं आधी परीक्षण होतं. जो आखाड्याचा रमता पंच, म्हणजे जे आखाड्याचे पंच असतात ते परीक्षा घेतात. ती परीक्षा घेतल्यानंतर आचार्य महामंडलेश्वर परीक्षा घेतात. ती परीक्षा झाल्यानंतर त्यांच्यावर लक्ष ठेवलं जातं काही दिवस. लक्ष ठेवल्यानंतर पुन्हा परीक्षा होते. त्यानंतर तुमची दीक्षा होते. दीक्षा होण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या सर्व परिवाराचं पिंडदान करावं लागतं आणि सगळ्यात शेवट स्वतःचं स्वपिंडदान करावं लागतं.
आता काय झालं, सोशल मीडियावर ना आम्ही रील ओपन केलं किंवा फेसबुक ओपन केलं की मंत्र.
काही नाही हो, ते एक लिक्विड असतं, ते असं हाताला लावायचं, असं लिंबू ठेवायचं, असा वर केला की लिंबू उचलला जातो. कोणाला येड्यात काढताय तुम्ही?
हम्म
नारळ घ्यायचं, त्याच्यावर ते स्फटिक टाकायचे, तुम्ही पोटॅशियमचे असतात ना ते पोटॅशियमचे स्फटिक टाकायचे आणि ते टाकल्यानंतर त्याच्यावर पाणी टाकलं की ते लगेच पेट घेतं.
हा. केमिकल.
पाण्यासोबत पोटॅशियमचा संयोग झाल्यानंतर ते पेट घेतलं, जाळला नारळ जाळला.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
त्याच लहानपणी शिकवलं होतं आम्हाला तिसरी चौथीला असताना.
हो हो हो.
आमच्या शाळे आमच्या शाळेमध्ये जेव्हा अंधश्रद्धा निर्मूलनवाले आले होते ना, तेव्हा त्यांनी ते नारळामध्ये इंजेक्शननी ना कुंकूचं पाणी टाकायचं शिकवलेलं आहे आम्हाला.
हा.
त्यांनी ना ते एक डोळा फोडायचा आणि त्या डोळ्यामध्ये टाकायचं आणि परत तो डोळा लिपायचा, आणि ते पण शिकवलेलं आहे.
हा.
हळूच नारळ चिरायचं आणि त्या नारळामध्ये चिल्लर टाकायची आणि ते फेविक्विकने चिपकायचं आणि बरोबर जिथून केलेलं आहे तिथूनच ओढायचं. जरा चेक करा एकदा, मंडूकारामध्ये जाऊन समोर जाऊन बसा.
<laughs>
आजही त्याच्या काही व्हिडिओज मध्ये ती जी दिवार त्यांनी तोडली होती ना, ती त्याच्या आधीही तशीच होती आणि आत्ताही तशीच आहे, फक्त हात लावला आणि खाली पडली. हनुमानजीने दिवार तोडली. अरे हनुमानजीच्या हुंकारने अख्खं विश्व हादरलं होतं.
हा.
तुम्ही भिंतीपर्यंत पोहोचलाय.
हम्म.
जिथे जिथे हिंदू सनातन धर्माचा अशा पद्धतीने अपप्रचार असेल तिथे तिथे मी बोलणार. तुम्ही ट्रोल करा, फ्रोल करा, काही करा.
<laughs> आता सोशल मीडियावर काय होतंय आईसाहेब की वेगवेगळे मंत्र येत आहेत. म्हणजे तुम्हाला कोणाला वश करायचं आहे हा मंत्र वापरा, प्रॉपर्टी कमवायची हा मंत्र वापरा. आणि काय म्हणजे ते मंत्र आम्ही म्हणायचे का, किंवा त्यांना काय फरक पडतो का, किंवा ते काय सिद्ध करणं काय असतं त्याच्यामध्ये?
अहो, ऋषी मुनींनी बारा वर्ष, शंभर वर्ष, पाचशे वर्ष, हजार वर्ष तपश्चर्या केल्या, तेव्हा तेव्हा कुठे त्यांना सिद्ध्या प्राप्त झाल्या.
हम्म.
आणि आता हे म्हणतायत की मंत्र केलं की अमकं होतं, मंत्र केलं वशीकरण आहे ना.
हम्म.
दशमहाविद्या तंत्र साधनेमध्ये, अघोर साधनेमध्ये वशीकरण आहे, वशीकरणाचे प्रकार आहे, वशीकरणाच्या प्रकारांमध्ये प्रकार आहेत, सगळे प्रकार आहेत. जोपर्यंत तुम्हाला गुरु नाही, जोपर्यंत तुम्ही तो मंत्र सिद्ध करत नाही, जोपर्यंत तुम्ही ते तंत्र सिद्ध करत नाही, यंत्र मंत्र आणि तंत्राचा त्रिकोण जोपर्यंत तुम्हाला एका ठिकाणी मंडलाकार कॅप्चर करता येत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच येत नाही.
हा. ओके.
आणि गुरु शिवाय तुम्ही कुठलंही कार्य पूर्ण करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला गुरु असावाच लागतो. आणि हे तंत्र मंत्र हे सगळे जे शिकवणारे आहेत ना, हे तुम्ही मगाशी विचारलं ना आम्ही कसं ओळखायचं, हे ओळखायचं हेच बाबा फ्रॉड आहे, तंत्र मंत्र सांगणारे.
हम्म. हा.
डॉक्टरेट केली मी आणि मी बसून सांगू शकते. मी उद्यापासून एक लाईव्ह स्टार्ट करते, चला कोणाला काय प्रॉब्लेम आहे येऊन बसा आणि तुम्ही मला सांगा की तुम्हाला हे येतं का, तुम्हाला ते येतं का, चला बेटा तू हे कर, चल बेटा तू ते कर, पाण्यात बोट घाल, फॉ कर, करू शकते ना, दरबार लावून बसू शकते ना.
हम्म. हम्म. बरोबर.
मी तर सोशली फेमस आहे, आई साहेबांचा मोठा दरबार होऊ शकतोय.
हा. हो हो हो.
पण मी प्रोफेशनली अपॉइंटमेंट घेते.
हा.
प्रोफेशनली कुणीही मला आजपर्यंत भेटायला आलेलं त्यांना विचारून पाहायचं, माझा असा दरबार दुरबार काही नाही. मी प्रोफेशनल पर्सन आहे. न्यूमरोलॉजी, ॲस्ट्रोलॉजी आणि तंत्र साधना दशमहाविद्या याच्याशी रिलेटेड एखाद्याची फेस रिडिंग, हिलिंग आणि तुमचा ऑरा चेक करणे हे माझ्या अभ्यासावरून शिकले.
क्या बात.
जसं तुम्ही हिप्नोटायझम करण्यासाठी डॉक्टरेट घेता ना, तसं मी या याच्यामध्ये शिकले आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं समाधान देते. तर तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की मंत्र केल्यानंतर कोणी वशीकरण होतं का? कशाला सिद्धविद्या प्राप्त करून बसले लोक? म्हणजे जो वशीकरण करणार आहे त्या वशीकरण करणाऱ्याला का रील बनवावी लागते? त्यांनी आपल्या पीएम ला करावं,
हा. हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी सीएम ला करावं, स्वतः त्याला एमएलसी म्हणून घेऊन टाकावं.
<laughs>
का नाही होते? तुम्ही दुसऱ्यांना देते एकावन्न हजारात आत्मा विकताय.
हा.
एक चप्पल चप्पलनी मारले पाहिजे, माझ्या समोर नाही येत रे.
<laughs>
खूप बोलते, पण काय असतं माहिती का, वेळेची मर्यादा असते. मला कधी कधी पदाचं बंधन असतं.
हा.
मी एक दिवस घेणार नक्की असा एक पॉडकास्ट ज्याच्यामध्ये मी तिलक पण नसणार आणि ज्याच्यामध्ये मी महामंडलेश्वर शिवलक्ष्मी म्हणून पण नाही बोलणार.
<laughs> ओके.
मी बोलणार एक दिवस, पण असं बोलणार की मग सगळे हलणार.
हा.
येईल ती दिवस पण येईल.
नक्की नक्की. आणि वशीकरण काय असतं किंवा त्याचे काय प्रकार काय क- सांगतात की असं बघितलं की होतं वशीकरण, स्पर्श केला की होतं?
हो हो हा, वशीकरणाचे खूप सारे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे अघोरशास्त्रामध्ये जेव्हा तुम्ही दशमहाविद्यांमध्ये जेव्हा तुम्ही काली किंवा तारा तंत्रामध्ये जाता किंवा छिन्नमस्ता तंत्रामध्ये जाता किंवा बगलामुखी शत्रू विनाशक तंत्रामध्ये शिकताय, त्यावेळेस तुम्ही वशीकरणाशी रिलेटेड काही गोष्टी शिकता.
बरं.
दशमहाविद्या किंवा तंत्र साधनेमध्ये षडकर्म आहे, त्याच्यामध्ये मारण, मोहन, उच्चाटन, वशीकरण, आकर्षण हे सगळे प्रकार आहेत.
हम्म.
त्याच्यामधलं वशीकरण हे प्रकार आहे. आकर्षण हा एक प्रकार आहे जो वशीकरणाशी रिलेटेड आहे. वशीकरणामध्ये आठ प्रकारचे वशीकरण आहे. दृष्टी वशीकरण, स्पर्श वशीकरण, पात्र वशीकरण, मंत्र वशीकरण, भस्म वशीकरण, पिशाच वशीकरण, हे असे वेगवेगळ्या प्रकारचे वशीकरणाचे प्रकार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग दृष्टी वशीकरण म्हणजे माझी नजर इतकी त्या मंत्राने सिद्ध झालेली पाहिजे की मी एखाद्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं तरी मी त्याला वशीकरण करू शकले पाहिजे.
हम्म. हम्म.
मी इतका मंत्र सिद्ध केला पाहिजे की मी स्पर्श केल्यानंतर सुद्धा मी एखाद्याला वशीकरण करू शकले पाहिजे. हे वशीकरणाचे प्रकार आहेत. त्या वशीकरणामध्ये पण प्रकार येतात. मग त्याच्यामध्ये आकर्षण वशीकरण येतं, युगल वशीकरण येतं, राज वशीकरण येतं, अधिकार वशीकरण येतं. खूप प्रकार आहेत. एक अख्खी बिल्डिंग आहे शंभर माळ्याची.
हम्म. हम्म. हम्म.
त्या शंभर माळ्याच्या बिल्डिंग मध्ये प्रत्येक माळ्यावर दहा दहा फ्लॅट आहेत. इतकी मोठी वशीकरणाची बिल्डिंग.
हा हा.
अहो, हे दश महाविद्या आणि तंत्र साधनेतले षटकर्म आहे. मारण, मोहन, उच्चाटन. लोक सहज म्हणतात मी मारण क्रिया करणार, मी मारण क्रिया, माझ्यावर कोणी करीना,
हम्म.
मला दाखवा काय करता तुम्ही नेमकं. हांडी उडून दाखवता तुम्ही. समोर या, माझ्या समोर दाखवा.
जर आपल्याला एखाद्यानं वशीकरण केलंय हे कसं कळतं आपल्याला?
त्याच्यासाठी तुमचा ऑरा चेक केला जातो. ऑरा मीन्स तुमच्या आजूबाजूला असलेली निगेटिव्हिटी किंवा पॉझिटिव्हिटी असते.
ओके.
आणि ती पॉझिटिव्हिटी तुमचे डोळे, तुमच्या भुवया, तुमचं कपाळ आणि तुमच्या चेहऱ्याच्या आठ्यांवरनं कळते.
हा.
तुमच्या कानाची तुलना सुद्धा तुमच्या ऑराशी रिलेट होऊ शकते.
अच्छा.
बऱ्याच जणांचे कान ताट झालेले असतात, बऱ्याच जणांचे ढिले झालेले असतात, बऱ्याच जणांचे गार असतात, बऱ्याच जणांचे पुढे असतात, बऱ्याच जणांचे मागे असतात. त्याच्यावरही रिलेट असतं. फेस रिडिंग त्याला आपण म्हणतो, त्याच्यावरही आहे.
ओके.
तुमच्या कपाळावर पडणाऱ्या आड्यांवरनं कळतं की तुम्ही कुठल्या तंत्रामध्ये आहात. या गोष्टी तशा रिलेट करतात, या गोष्टी रिलेट कराव्या लागतात, तेव्हा तुम्ही ऑरा चेक करू शकता.
हम्म हम्म
किंवा नंबर रिलेटेड पण खूप साऱ्या गोष्टी आहेत की त्या न्यूमरोलॉजीमध्ये येतात. वास्तूशी रिलेटेड गोष्टी आहेत ज्या वास्तुशास्त्रामध्ये येतात. वास्तुतज्ञ काय असतात? आज ज्यांना वास्तू पुरुष काय आहे माहित नाही, वास्तुपुरुषाचे कोण त्रिकोण, डोकं कुठल्या बाजूला असतं, पाय कुठल्या बाजूला असतं, नैऋत्य आग्नेय ज्यांना माहित नाही, ते लोक वास्तुशास्त्र शास्त्रज्ञ बनून बसले, वास्तुतज्ञ.
हम्म हम्म.
आणि ते लोक प्रोफेशनली लाखोने पैसा घेऊन वास्तू डिटेक्ट करून देत आहेत. हे आपल्याला कळलं पाहिजे, हे कळणं महत्वाचं आहे.
हा.
होतात सगळ्या गोष्टी, पण त्याच्यासाठी एक प्रॉपर अभ्यास आणि एक प्रॉपर गुरु हवा असतो. माझी एक शिष्य आहे पुण्यामध्ये, पंडित नंदा लक्ष्मी म्हणून, पंडित पूजा.
बर.
ती पंडित नंदा लक्ष्मी नावाने, पंडित नंदा लक्ष्मी नंदगिरी माझी शिष्य म्हणून आहे. पुण्यामध्येच आहे, गणेश पेठेमध्ये तिचं ऑफिस पण आहे. बेस्ट ॲस्ट्रॉलॉजर, बेस्ट न्यूमरोलॉजिस्ट आणि बेस्ट वास्तुतज्ञ, बेस्ट हिलिंग करते, बेस्ट ऑरा स्कॅनिंग करते.
हम्म.
Because काय माहितीये का, मी तिची गुरु आहे. हे का माहितीये का, मला जे येतं ना ते माझ्या चेल्याला जेव्हा शिकवलं जातं ना तेव्हा तो चेला प्रखरतेने वरती.
हा. हम्म
हे कधीही माझ्या चेल्याला विचारलं तर तो सांगेल मी माझ्या गुरूंकडनं काय शिकलो.
हम्म हम्म
ह्या सगळ्या गोष्टी समजल्या पाहिजे. मुंबईमध्ये माझी एक शिष्य आहे पंडित प्रगती लक्ष्मी. ती प्रगती भोसले नावाने ती स्त्री आहे जी आता प्रगती लक्ष्मी आहे, प्रगती लक्ष्मी नंदगिरी. तीही या सगळ्या गोष्टी करते. अहो साधे खडे असतात ना तुमच्या हातामध्ये जे घातलेले आहेत ना, असं बघून सांगू शकते तुमच्या शरीराला काय सूट करतं.
हम्म हम्म. अच्छा.
एवढा स्टडी लागतो, तेवढा अभ्यास लागतो, तेवढी पुस्तकं घेऊन वाचन करून मग तुम्हाला येतं. आणि त्याच्यासाठी प्रॉपर गायडन्स करणारा गुरु असावा.
गुरुशिवाय कोणते?
गुरु शिवाय कोणतंही ज्ञान नाही. म्हणून मी शेवटपर्यंत सांगत असते, कुठल्याही तंत्र मंत्र सिद्धीबद्दल बोलत असाल तर आधी गुरुबद्दल बोला.
हम्म
गुरु नसेल तर कशाबद्दल बोलू नका. मग ते तुम्ही रील्सवर काही मंत्र सांगा, तेज पत्ता घ्या, बेंबीवर ठेवा, मंत्र फुका, अमकं करा, धमक.
हम्म हम्म.
हा तुमच्या घरात तुमच्या बायका तुम्हाला जेवण देईना ते बघा.
खरी गोष्ट आहे. मग आता जी करणी बिरणी करतात हा तंत्रविद्येचा चुकीचा वापर आहे, बरोबर? तसं त्याचं काय सकारात्मक करता येतं का? आणि जर तुम्हाला भविष्य कळतं, तुम्हाला इन the sense जे तंत्रमंत्र सिद्ध केले त्यांना भविष्य कळतं असं म्हणतात किंवा ते प्रेडिक्ट करू शकतात.
प्रिडिक्शन
तर मग कंट्री कंट्रीज मध्ये जे वाद होतात, युद्ध होतात, त्याचं प्री इंटिमेशन कोण आता एवढे मोठे चिठ्ठ्या काढणार आहेत, देव अंगामध्ये येणार आहेत, ह्यांना का आधी कळत नाही?
नाही लक्षात. ही पण गोष्ट सांगते, प्रत्येक तंत्राला, मंत्राला, शक्तीला एक मंडलाचं बंधन असतं.
बरं.
हे पण माहिती असणं गरजेचं आहे.
हा हा.
एक मंडलाचं बंधन असतं. आता मी इथे बसलेले आहे, इथे माईक आहे, तर मी जे बोलते ह्या माईक मध्ये ऐकू येते. मी याच्या रेंजच्या बाहेर जर दरवाज्यात जाऊन उभी राहिली तर याला रेंज घेईल का?
नाही सर.
प्रत्येक मंडलाचं आणि निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटीचं पण एक इंटरनिटी त्यांची असते ना,
हा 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 हा.
ते कनेक्शन पण असलं पाहिजे. त्याच्यावर पण खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात, त्या पण समजून घेणं गरजेचं आहे. तंत्र म्हणजे काही एवढं सोपं नाहीये की लगेच फू केलं गेलं.
हम्म हम्म हम्म.
खूप गोष्टी असतात, त्याला लिमिटेशन्स पण असतात काही गोष्टींचे. ते लिमिटेशन समजून घेणं गरजेचं आहे. ते समजले तर खूप काही करता येतं, अदरवाईज नाही शक्य आहे ते.
बरोबर. हम्म.
आणि बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, की लोक सांगतात की हे केलं जातं, चिठ्ठी काढली जाते, अमकं केलं जातं, दमकं केलं जातं. प्रत्येकाकडे एक वेगळी वेगळी कला आहे,
बरोबर.
पण ती त्याच्या गुरुकडून मिळालेली, वारसामध्ये मिळालेली, ती त्याला मिळालेली एक विद्या आहे.
हम्म.
तो त्या विद्येचा त्याच्या पद्धतीने यूज करतो. जो योग्य यूज करतो, तो योग्य कामासाठी करतो, तोच खरा तांत्रिक असतो. ते चांगलं किंवा वाईट असं नसतंच. मुळात भगवान शिवशंकरांनी माता पार्वतीला सांगितलेला जो काही तंत्र प्रकार आहे त्याच प्रकाराला तंत्रशक्ती किंवा तंत्रविद्या म्हटलंय,
ओके.
आणि त्या प्रकाराला तंत्रविद्या म्हणलंय. आणि ते सांगताना त्यांनी वर्णन केलेलं आहे की हे पार्वती, तुझी योनी जितकी गुप्त आहे त्याच्यापेक्षाही जास्त गुप्त तुला ठेवायची आहे ती गोष्ट म्हणजे तंत्र आहे. म्हणजे इतकी गुप्त गोष्ट असे उघडपणे ह्याव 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 करून सांगतात, शक्य नाही.
हम्म हम्म हम्म.
मी तंत्राबद्दल माहिती सांगते, मी कुठलाही मंत्र सांगितला, मी कुठलीही प्रकार सांगितला, सगळा अभ्यास सांगते, अख्खं पुस्तक वाचून सांगते, पण परीक्षेत काय लिहायचं हे नाही सांगत.
नाही. हा.
त्याला गुरु म्हणतात.
बरोबर आहे.
हे त्या पद्धतीने आहे. म्हणजे भगवान शिवशंकरांनी पार्वतीला सांगितलेली विद्या हे तंत्र आहे.
हम्म
आणि त्यांनी सांगितलं की जेवढं तू तुझ्या स्त्री जनांग लपून ठेवशील त्याच्यापेक्षाही जास्त गुप्त तुला ठेवायची वस्तू म्हणजे तंत्रविद्या आहे. आणि ती तंत्रविद्या हे ह्या करून सांगतात, नाही, शक्य नाही.
हम्म हम्म.
तुम्ही तांत्रिकच नाही, तुम्ही त्या तांत्रिक शब्दाला पूर्णच करत नाही. आणि तंत्रविद्या ही खऱ्याने मांगलिक कार्यासाठीच असते.
हा
जो स्वार्थासाठी त्याचा अनयूज करतो किंवा जो स्वार्थासाठी तो यूज करतो त्या गोष्टीचा, त्याचा शेवटही तेवढाच वाईट होतो.
हा.
मांगलिक क्रिया आहे मंगलिक गोष्टींसाठीच झाली पाहिजे. तंत्र मंत्र यंत्र हे मांगलिक क्रियेसाठी वापरल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत, कोणाला मारण्या बिरण्यासाठी नाही. शत्रूचा विनाश वेगळी गोष्ट आहे. अरे ते बायको नवऱ्याला मारायला येते, नवरा बायकोला मारायला येतो.
हा.
गर्लफ्रेंड येते, त्याची बायको मारून टाका, मला याच्याशी लग्न करायचंय.
हम्म.
बॉयफ्रेंड येतो, तिचा नवरा मारून टाका, मला तिच्याशी लग्न करायचं. करा ना तुम्ही, पण सगळ्या गोष्टींना लिमिटेशन ठेवा. खूप गोष्टी.
पण असं करता येतं का?
हो, मारण प्रक्रिया आहेच की, षडकर्मांमध्ये मारण प्रक्रिया आहेच की, पण तिला मर्यादा आहेत, लिमिटेशन्स आहेत.
हा.
वशीकरण, आकर्षण, मारण, मोहन, उच्चाटन हे ह्या सगळ्या गोष्टींना मर्यादा आहेत. एक लक्षात घ्या, तंत्रविद्येला खूप मर्यादा आहेत.
ओके.
सात पडद्यांसारखे सात वेळा सात पडदे जरी केले तरी तंत्रमधला त पण दिसणार नाही, इतकी गुप्त तंत्रविद्या आहे.
हम्म हम्म.
ते समजून घेणं गरजेचं आहे.
नक्कीच. आणि आता तंत्र मंत्र जे काय विषय आहेत ते निळावंतीमध्ये आहेत काय? काय तंत्र मंत्र असं मी ऐकलंय की.
निळावंती हा ग्रंथ वेगळा आहे, कादंबरी वेगळी आहे. निळावंती ग्रंथामध्ये जे लिहिलं गेलं आहे ते पशु पक्ष्यांची बोलण्याची भाषा शिकण्यासाठी केलेलं मंत्र उच्चारणाशी रिलेटेड गोष्टी आहेत.
ओके.
आणि निळावंती कादंबरी वेगळी आहे आणि निळावंती ग्रंथ वेगळा आहे.
हम्म.
लोक निळावंती ग्रंथ आणि कादंबरी याच्यातला ज्यांना फरक माहित नाही ते निळावंती ग्रंथाबद्दल प्रश्न खाली येऊन विचारतात.
हम्म.
निळावंती ग्रंथ जो होता त्याच्यामध्ये पशु पक्ष्यांची बोलण्याची भाषा होती आणि निळावंती कादंबरीमध्ये त्याचं विश्लेषण होतं.
ओके.
हे त्याच्याशी तेवढं रिलेट करतं. हा, तंत्र वगैरे याच्याशी जर रिलेट असेल तर रुद्रामलय नावाचं एक तांत्रिक पुस्तक आहे, ते वाचा.
हा, तर ते रुद्रा नाव आलंय त्याच्या रिगार्डिंग एक बाबा आहेत आणि त्यांचं काय काय चाललेलं असतं ते त्याबद्दल.
रुद्र तारा उर्फ विशाल राणा उर्फ संगरूरचा रेपिस्ट, रेपिस्ट आहे तो.
<laughs>
दुर्ग काय त्याचं नाव, रुद्र तारा, विशाल राणा संगरूरचा, तो रेपिस्ट आहे.
रुद्रतारा. हम्म.
त्याला ऑलरेडी का तो सांगतो मी आमका तंत्र विद्या आहे तर फलाना तंत्र विद्या आहे. त्यालाच मी किती वेळा चॅलेंज केलं, समोर येऊन भेट, समोर येऊन बोल. त्याचा एक चेला, मी चेल्यांना तो उत्तर नाही देत, पण त्याचा एक चेला कोणीतरी तो आला, ही शिवलक्ष्मी सागर ऐसा हो गया वैसा हो गया, तू मेरे गुरु के बारे में बोलेगी.
हम्म.
अरे बेटा साहिल, त्याच्या नावासहित त्याची हिस्ट्री जॉग्राफी माझ्याकडे.
ओके. हा.
अरे बेटा साहिल, ती तूने जो यहाँ पे जो स्ट्रिप लगाई ना ड्रग्स की, पहले वो निकाल, पता चल रहा है तू ड्रग पी के वीडियो बना रहा है. पूरी होश आवाज में वीडियो बनवा. जो गुरु रुद्र तारा है, जो विशाल राणा है, वो दो साल पहले किसिंग बॉयफ्रेंड के साथ करता था और उसके रेप करने के भी प्रूफ्स मेरे पास है, इसलिए मैं रुद्र तारा के बारे में बोल रही हूँ.
हम्म.
त्याचे प्रूफ्स आहे म्हणून मी त्याच्याबद्दल बोलते. कोणतरी ती अंजली गर्ग आहे, तिच्याबद्दल बोलले, ए हमारी माता को ऐसा बोला, हमारी माता को ऐसा, तेरी माता के एक कान के पीछे बजाऊंगी तो तेरी माता सच बोली. हे त्यांना अक्कल असली पाहिजे. नाही माहिती, बोलली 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 बोलली, मी महामंडलेश्वर आहे, मला अधिकार आहे. तुम्ही काय गाद्या मांडून बसले, तुमच्या माता झाल्या का?
हा.
तुमच्या माता झाल्या आणि लगेच गाद्या मांडून बसल्या आणि माता आहेत. रुद्रतारा कोण आहे? एक दोन दोन वर्षापूर्वी एक मुलगा होता जो किसिंग सीन आणि एम एम एस मुळे फेमस झाला होता आणि तो अचानकपणे त्याच्या अंगात महाकालीन विद्या शक्ती सगळ्या तारातंत्र आणि कौल आणि फ्युल झाला तो.
जेंट्स. हो हो हो. हम्म.
अरे तू तू तीन पोरींसोबत रेप केला, त्या तीन पोरी येऊन गेल्या, ते तूने जिसके साथ रेप किया उसके सारे प्रूफ से तेरे ऊपर संगरूर में कंप्लेंट है वो दिखा.
हम्म.
तू क्या कर रहा है? माँ बाप को छोड़ के, तू माँ बाप को नहीं संभाल पाया, माँ बाप को छोड़ के तू अपनी जिंदगी, तू बोल रहा है मैं कामाख्या है, कामाख्या से तेरे को केस किया गया है और कामाख्या से तेरे को बैन किया गया है, इसका भी प्रूफ है हमारे पास. कभी बोल के दिखा. चलो मिलते हैं कामाख्या में.
हा, कामाख्या देवींबद्दल एक ऐकले की तंत्रविंत्र विद्या शिकण्यासाठी त्यांचा.
अहो ते उत्पत्ती स्थान आहे. सती मातेचं जेव्हा कलेवर जेव्हा दक्ष दक्ष राजाच्या ह्याच्यात गेलं, जेव्हा भगवान शिवशंकर ते कलेवर घेऊन फिरत होते विश्वामध्ये, हाहाकार माजला होता, त्यावेळी विष्णूंनी त्यांच्या सुदर्शन चक्राने त्याचे एक्कावन्न ठिकाणी एक्कावन्न तुकडे झाले.
ओके, हा बरोबर. हो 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 हो.
त्या जिथे मातेची योनी पटल गेलं पडलं त्या ठिकाणी खरं तर कामाख्या मंदिर झालं, जिथे योनीची पूजा केली आणि तिथे आजही देवी असण्याचे साक्षात्कार आहे.
कामाख्या. हम्म हम्म.
जिथे आजही अंबुबाची मेला होतो, जून महिन्यात देवी रजस्वला होतात चार दिवसाच्या, आणि त्यावेळी मंदिर पटल बंद असतं, व्हाईट कपडा टाकतात, चार दिवसांनी उघडल्यावर तो रक्तरंजित असतो. परमेश्वर नाही असं म्हणणारे खूप आहेत, पण परमेश्वर असण्याचे माझ्याकडे खूप उदाहरण आहेत.
नाही नाही, अस्तित्व. हम्म हम्म.
Because महामंडलेश्वर धर्म संरक्षणासाठी असतात, धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी असतात. तुम्ही देव नाही असं सांगा, मी देव असण्याचे शंभर पेक्षा जास्त, मी तुम्हाला लाखो उदाहरणं देऊ शकतो देव असल्याचे.
महामंडलेश्वर होण्याचा प्रवास काय असतो? कोण कोणाला महामंडलेश्वर मिळतात?
असं कोणाला नाही महामंडलेश्वर.
हा, त्याची काय असते म्हणजे?
महामंडलेश्वर एक अशी व्यक्ती असते जी धार्मिक कार्यामध्ये अग्रेसर असते. त्या व्यक्तीचं आधी परीक्षण होतं. जो आखाड्याचा रमता पंच, म्हणजे जे आखाड्याचे पंच असतात ते परीक्षा घेतात. ती परीक्षा घेतल्यानंतर आचार्य महामंडलेश्वर परीक्षा घेतात. ती परीक्षा झाल्यानंतर त्यांच्यावर लक्ष ठेवलं जातं काही दिवस. लक्ष ठेवल्यानंतर पुन्हा परीक्षा होते. त्यानंतर तुमची दीक्षा होते. दीक्षा होण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या सर्व परिवाराचं पिंडदान करावं लागतं आणि सगळ्यात शेवट स्वतःचं स्वपिंडदान करावं लागतं. स्वपिंडदान झाल्यानंतर तुमची दीक्षा होते. दीक्षा झाल्यानंतर तुम्हाला चादर ओढवली जाते आणि तुम्हाला भस्म, जो सतरावा शृंगार असतो संन्यासाचा, तो सतरावा शृंगार म्हणजे भस्म लावलं जातं, तिलक लावलं जातं तुम्हाला. आणि त्यानंतर तुम्हाला ज्या पटावर बसून तुमचा अभिषेक होतो, गंगाजलाने दुग्धाभिषेक होतो, गंगाजल अभिषेक होतो आणि त्यानंतर भस्माभिषेक होतो आणि तुम्हाला हार फुल करून कर्पूर आरती तुमची होते. आणि तेव्हा तुम्हाला घोषित केलं जातं कंठी टाकून की तुम्ही महंत झालात, श्री महंत झालात, अष्टकौशल महंत झालात, पीठाधीश्वर झाला, मठाधिपती झाला, मंडलेश्वर झाला, महामंडलेश्वर झाला.
हो.
हे असं काही लगेच उठलं झालं उठलं.
हा हा म्हणजे डॉक्टरेट लावण्यासारखी जशी प्रोसेस आहे शिक्षणाची तसंच याच्यामध्ये.
खूप मोठी प्रोसेस असते आणि ही प्रोसेस ज्यांना महामंडलेश्वर पदाचा अर्थ माहीत नाही ते महामंडलेश्वराला घाण बोलण्या इतपत ती त्यांची पातळी घसरू शकते.
हा.
कारण हे पाहिले ज्यांनी साधू संतांना नाही सोडले तिथे आपण काय सिंपल असं म्हणायचं.
तुम्हाला गुरु कसा मिळाला आणि तुम्ही इथपर्यंत कसं पोहोचलाय?
मी सांगितलं ना, संजयजी मी माझी भेट झाली आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायणजी त्रिपाठी, हा त्या माझे गुरु आहेत ज्या इंटरनॅशनल किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर.
हा. हम्म.
आचार्य महामंडलेश्वर म्हणजे स्वतः हेड असतात त्या आखाड्याच्या.
हे ओके.
आणि शंकराचार्यजी नंतर येणारं सगळ्यात बरोबरीचं पद म्हणजे आचार्य महामंडलेश्वर. आणि हिंदू सनातन धर्मामध्ये सर्वात उच्च पद जे येतं शंकराचार्यजी नंतरचं ते म्हणजे महामंडलेश्वर.
हम्म.
म्हणजे हे असे सगळे पद आहेत आणि त्या पदांचा खूप मोठा इतिहास आहे खरं तर. त्यानंतर मग दशनामी परंपरा आहे, मग भारती, तीर्थ, सागर, अरण्य, खूप साऱ्या नावाच्या परंपरा आहे. एक खूप मोठा पॉडकास्ट होईल, आपण नक्कीच पुढच्या वेळी त्याबद्दल ही पॉडकास्ट मध्ये चर्चा करू.
हा. ओके ओके ओके. पहिल्यांदा ना याच्याबद्दल मी ऑलरेडी खूप ऐकलंय आणि त्यांना भेटलोय मी ऍक्सिडेंटली, की अघोरी कोण असतात आणि त्यांच्याबद्दल एक खूप क्युरिओसिटी, स्मशानामध्ये दिसतात, इकडे दिसतात आणि त्यांची काय जर्नी असते.
ज्या वेळेस आपण दशनामी परंपरा किंवा किन्नर आखाड्याशी रिलेटेड बोलतो त्यावेळेसच दशमहाविद्यांचा पण उल्लेख येतो. त्या दशमहाविद्यांमध्ये जे अघोर साधनेशी रिलेट करतात ते अघोरी असतात. परंतु किन्नर आखाडा किंवा आखाड्याशी रिलेटेड परंपरामध्ये शंकराचार्यजींनी ज्या चार मठांची स्थापना केली त्या चार मठांची स्थापना केल्यानंतर चार शंकराचार्यांची नियुक्ती केली. आद्य शंकराचार्यांनी चार शंकराचार्यांची नियुक्ती केली आणि ते शंकराचार्यांनी ज्या संघटना बनवल्या ज्याला आखाडा म्हटलं गेलं त्या आखाड्यामध्ये शस्त्रधारी किंवा सगळ्या समाजापासून दूर राहणारे लोक म्हणजे खरं तर अघोरी, नागा साधू किंवा संन्यासी.
हम्म. हम्म.
नंतर ते तंत्रमंत्र दशमहाविद्यांमध्ये येतात आणि त्यानंतर मग अघोर साधना वगैरे महाकाली तंत्र काली तंत्रापासून येतात. खरं तर ते आखाड्याशी रिलेटेड आहे.
ओके. पण त्यांच्याबद्दल अशी दहशत काय, भीती का वाटते?
हो, मग ते धर्माच्या संरक्षणासाठी बनवली गेलेली एक तुकडीच आहे ना ती.
हा हा हा.
शस्त्रधारी असतात ते आणि ते नागा साधूच किंवा अघोरीच जे असतात ते त्यासाठी बनवलेली म्हणजे तयार केलेली संघटनाच आहे ती. शंकराचार्यजींनी केलेली ही अशी निर्मितीच तशी आहे, तर त्यामुळे त्यांची दहशत असायलाच पाहिजे.
हम्म.
आतंकवाद्यांना कशी पोलिसांची दहशत असते तसे धर्मविरोधी कारवाई करणाऱ्यांना पण या अघोरींची दहशत असली पाहिजे.
हा हा हा. अगदीच.
म्हणून त्यासाठी हे आमचे प्रोटेक्टर्स आहेत, संरक्षक आहेत, जे आमच्या सर्व आखाड्यांचं संरक्षण करतात, हिंदू धर्माचं संरक्षण करतात.
ओके ओके. हा हा
जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावर गदा येईल तेव्हा तेव्हा हे अघोरी शस्त्र घेऊन बाहेर पडतील, नागा साधू शस्त्र घेऊन बाहेर पडतात.
हा.
ते आहेत अघोरी, ते आहेत नागासाधू.
हम्म. अजून एक गोष्ट ऐकली की जर कोणत्या किन्नरनी तुम्हाला आशीर्वाद म्हणून काय एखादा रुपया असा चावून दिला किंवा तुम्हाला एखादा रुपया रिटर्न दिला तर तो जपून ठेवायचा, त्यांना हे होतं, त्यांचा शाप किंवा वरदान खूप लवकर लागतं.
रामायणामध्ये प्रभू श्री रामचंद्रांनी जसं तुम्हाला आशीर्वाद दिला होता आम्हाला किन्नरांना की तुम्ही मंगलमुखी व्हाल, तर मंगलमुखी व्हाल म्हणून आमच्या मुखामध्ये लक्ष्मी आणि सरस्वतीचा वास आहे, म्हणून आम्ही लक्ष्मीजींना म्हणजे लक्ष्मीजी म्हणून दाताखाली तो एक रुपया चावून देतो की हे लक्ष्मीजी याच्यावर इतकी प्रसन्न हो की याने खूप मेहनत करून याने खूप पैसा कमावला पाहिजे. असे एक रुपया देऊन कोणी करोडपती नाही बनत.
हम्म. हा हा.
असं असतं तर आम्हीच एकमेकांना एक एक रुपये दिले असते आणि आम्हीच करोडपती झालो ना.
<laughs> हा.
थोडेसे काही मिथ्स मिथ्स आहेत, भ्रम आहेत ना, त्या भ्रमांमधून मग आता बाहेर यायला पाहिजे.
हम्म. आणि
एक रुपया तेवढा महत्वाचा आहे because तो शगुन असतो आणि साक्षात लक्ष्मीजी त्या एक रुपयाच्या स्वरूपामध्ये तुमच्याकडे येतात. पण त्या येऊन लगेच एक रुपयाचे करोड रुपये नाही होत, त्या एक रुपयाला जपून ठेवून तुम्हाला मेहनत तेवढी करावी लागते, तेव्हा त्या एक रुपयाला आकर्षित होऊन लक्ष्मीजी अनेक लक्ष्मीजींना तुमच्याकडे बोलवतात.
हम्म.
धन धान्य संपत्ती ऐश्वर वैभव.
तर शेवटीकडे जातोय आपण. भैरवी तंत्रामध्ये काहीतरी कौमार्य असायलाच पाहिजे असं काय?
भैरवी तंत्र हा खूप मोठा विषय आहे, हा एका वाक्यात किंवा एका ओळीत संपणारा विषय नाहीये.
ओके ओके
ज्यावेळी दशमहाविद्या किंवा तंत्र साधना किंवा आखाड्याशी रिलेटेड एखादा पॉडकास्ट करूयात आपण नक्की, त्यावेळी नक्कीच मी तुम्हाला भैरव तंत्र, भैरवी तंत्र, कौमार्य तंत्र, सेक्स किंवा भैरवी स्मशान तंत्र किंवा भैरवी आराध्य या सगळ्या गोष्टींबद्दल खूप डीपली गोष्टी आहेत, त्या खूप छान पद्धतीने मी समजावेल.
ओके ओके
म्हणजे मला जेवढं येतं तेवढं.
yes, बोलूयात आपण.
मी काय बापुडी आपली एवढीशी खूप काही बोलली असेल तर क्षमा करा, परंतु छान वाटलं की दोस्तांमध्ये येऊन दोस्तीपासून कुस्तीपर्यंतचा हा प्रवास मस्त होता.
येस <laughs> येस येस. <laughs>
हर हर महादेव, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. तर संपूर्ण महाराष्ट्राच्या देशाच्या आई साहेबांनी आज तुमच्या माझ्या मनातल्या खूप साऱ्या प्रश्नांना उत्तर दिलेत आणि काही प्रश्न राहिलेत त्याच्यासाठी आपण त्यांना परत बोलवणार आहोतच. पण तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या, सुरक्षित राहा. Love you Maharashtra.